आता सुप्रीम कोर्टाचे, अहो पण दुसरे अधिकारी आहेत ना साहेब, सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती उद्घाटनाला येत आहेत. आठ तारीख डेट ठरवली आहे, साडे अकराची त्यांनी वेळ दिलेली आहे. मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी त्या संदर्भात बोललो, पालकमंत्र्यांशी बोललो. आता सगळ्यांचं कन्फर्मेशन झालं आणि आज तुम्ही मला सांगितलं सत्तावीस तारखेपर्यंत रेडी होईल. मी आज तयार झाला असेल म्हणून बघायला आलो. अतिशय दुरावस्था आहे साहेब, पूर्ण वकिलांची रूमची अवस्था वाईट आहे, कोर्ट रूम आता हे आहे. मी आता या ठिकाणी पत्रकारांना घेऊन आलो, त्यांना दाखवली आहे दुरावस्था. हे बरोबर नाही ना. मी वारंवार तुमच्याकडे पाठपुरावा करतोय आणि तुम्ही तुमची लोक या ठिकाणी पाठवून करत नाही, योग्य नाही हे.
गेली पंधरा वर्ष मीरा भाईंदरकर ज्याची वाट पाहत होते ते म्हणजे मीरा भाईंदर शहरातलं आपलं हक्काचं न्यायालय. आज न्यायालयीन प्रक्रियेसाठी, न्यायालयीन कामकाजासाठी ठाण्याला जावं लागतं, वेळ पैसा दोन्हीही वाया जातो. हा अपव्यय टाळण्यासाठी इकडचे स्थानिक मंत्री असू दे, स्थानिक आमदार असू दे, गेले कित्येक वर्ष प्रयत्न करत होते. आज आपण ज्या भूमिकेमध्ये उभे आहोत, ही जी पूर्ण जी वास्तू उभी आहे ही सर्वोच्च न्यायालय मीरा भाईंदर शहरातले आहे. काल ह्या संपूर्ण ज्या वास्तूचा आहे याचा पाहणी दौरा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेला आहे. त्याच्यासोबत आज स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांनी केला आहे. तुम्ही जी आता जी चित्रफीत पाहिला, ह्या चित्रफीतमध्ये तुम्ही बघू शकता परिवहन मंत्र्यांनी इकडच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवरती डफारले आहेत. आज त्याच विषयात अनुषंगाने आमदार नरेंद्र मेहता यांनीही काही सूचना दिलेल्या आहेत. अंतर्गत सुशोभीचं काम अजूनही पेंडिंग असल्यामुळे ह्याचं लवकरात लवकर लोकार्पण होईल की नाही हा प्रश्नचिन्ह पडला होता. पण दोन्हीही मंत्र्यांनी आणि आमदारांनी दोन्हीही एम एम आर डी च्या पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या की तुम्ही आठ तारखेच्या अगोदर हे काम पूर्ण झालं पाहिजे, तीस तारखेपर्यंत आम्हाला हँडओव्हर द्या आणि आठ तारखेला याचं लोकार्पण झालं पाहिजे, अशा सूचना दिलेल्या आहेत. नक्की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काय गोष्टी सांगितलेल्या, तसेच आमदार नरेंद्र मेहता यांनीही काय भूमिका सुचवलेल्या आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जे पाटील सर म्हणून आहेत त्यांचं नक्की म्हणणं काय आहे आपण जाणून घेऊ.
नाही, प्रामुख्यानं गेली चौदा वर्ष ह्या न्यायालयाच्या इमारतीसाठी मी पाठपुरावा करतो आणि खूप परिश्रम केल्यानंतर ह्या न्यायालयाच्या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि मला आमचे पी डब्ल्यू डीचे जे सुप्रिटेंडेंट त्यांनी मला सांगितलं होतं की सत्तावीस तारखेपर्यंत ही इमारतीचं काम पूर्णतः कंप्लीट होईल आणि मी तुम्हाला सत्तावीस तारखेला हँड ओव्हर करतो, जेणेकरून उद्घाटन आपण नक्की करू. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय अभय ओक हे आठ तारखेला सकाळी साडे अकरा वाजता ह्या न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाला येणार आहे आणि वकील संघटनेने ती तारीख ठरवली आहे, उच्च न्यायालयाने ती तारीख ठरवलेली आहे. आणि काही आपले पी डब्ल्यू डीचे अधिकारी जर अशा मनमानी पद्धतीनं काम करत असेल तर अयोग्य आहे. मी गेल्या तीन चार वेळा पाठपुरावा करतोय की ताबडतोब करा, ताबडतोब करा, कारण आता शेवटी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीने वेळ दिली म्हटल्यानंतर त्या कालावधीमध्ये काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. उद्या जर न्यायालयाचे कोणी परीक्षक ह्या ठिकाणी आले बघायला की बाबा न्यायालयाच्या इमारतीचं काम झालं आहे की नाही आणि याची पाहणी करत असताना जर काही अशी गोष्ट त्यांना आढळली आणि ते परत पुढे गेलं उद्घाटन, तर लोकांना न्यायापासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे मी आज सव्वीस तारीख महाशिवरात्र असताना सुद्धा पाहणी दौरा आयोजित केला आणि ह्या पाहणी दौऱ्यामध्ये मला ह्या गोष्टी आढळल्या. मी ताबडतोब आता जे सुप्रिटेंडेंट आहे श्री सिद्धार्थ तांबे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की दोन तारखेला हे पूर्ण इमारत पूर्ण झालेली पाहिजे, मला मी बघायला येणार आहे आणि त्यानंतरच तुम्ही बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याची उपाययोजना करा. त्यामुळे दोन तारखेपर्यंत आता हे पूर्ण होईल असं त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आहे. परंतु शेवटी लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केल्यानंतर एखादी शासकीय इमारत पूर्ण झाल्यानंतर त्याची जबाबदारी सुद्धा पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी घेतली तर ते पूर्ण लवकरात लवकर आपल्याला लोकार्पण करता येतं. आता मी ह्या उद्घाटनासाठी माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची वेळ घेतली, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कानावर कॅबिनेटच्या दिवशी सुद्धा ही गोष्ट टाकली की हे उद्घाटन आहे म्हणून. त्यामुळे पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी अशा गोष्टींमध्ये हयगय करता कामा नये.
सर, काल सरनाईकांनी पाहणी दौरा केला, आज तुम्ही पाहणी दौरा केला, काय तुम्ही सांगाल आज अपडेट याची?
नाही, विषय असा आहे की प्रत्येक लोकप्रतिनिधी हा विचारत असतो की जे आता मीरा भाईंदरला कोर्ट व्हावं ह्या अनेक वर्षापासून या शहराची मागणी होती. कोर्टची बिल्डिंग आपण सर्वांना माहीत आहे, इमारत गेल्या दोन वर्षापासून रेडी आहे. आता त्याला अनेक कारणं चालू नाही व्हायला, तर आता हे पाठपुरावा करून ही कोर्ट चालू होईल या संदर्भात सगळ्यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतली आणि शेवटी आठ तारीख याचं मुहूर्त ठरलं. आठ मार्चला हे कोर्ट सुरुवात होणार आहे, त्याचं उद्घाटन आहे. मग नऊ तारखेपासून ती कामाला सुरुवात होते. तर कोर्ट आहे तरी जबाबदार व्यक्ती म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ह्या आज पाहणी करणार काही कामं राहिली का, कारण शेवटी कोर्ट आहे, एकदा कोर्ट बसल्यानंतर त्यात काय करता येत नाही. म्हणून संबंधित आमचे पाटील साहेब आहे, पी डब्ल्यू डीचे इंजिनियर, त्यांना बोलवलं होतं की कामं वेळेवर पूर्ण झालं पाहिजे एक तर हे, आणि काही कमी असेल, चेंजेस असेल तर त्यांना आम्ही सुचवलं. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हे उद्घाटनाच्या अगोदर सगळी कामं पूर्ण करू.
आठ तारखेला लोकांसाठी हा खुला होईल का कोर्ट?
आठ तारखेला उद्घाटन म्हणजे नऊ तारखेपासून ते दहा तारखेला खुला होईल. आता त्या नोटिफिकेशन मला वाटतं एक दोन तीन दिवसात येणार आहे की नक्की कोर्ट दहाला सुरू होईल की नऊला होईल, ते नोटिफिकेशन आता गव्हर्नमेंट काढणार आहे. पण आठला उद्घाटन होतं हे खरं आहे.
पण पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटच्या खूप अशी कामं अजून थांब- थांबलेली आहेत, ती पूर्ण व्हायची तुम्हाला?
हे कामं आणि आता जे मी पाणी केली, बरीचशी कामं जे आहेत ते तोडफोड झालेली, चोरी झालेली आहे. आता ते का चोरी झाली तर नक्कीच आम्ही तपास करणार. हा खर्च पडला आहे, सिक्युरिटी कोण होता, कॉन्ट्रॅक्टरी जबाबदारी काय, त्यामध्ये कोण दोषी आहे ते आपण कारवाई करू. परंतु आज आहे की जे काम अपूर्ण आहे ते पूर्ण करायचं आहे, जे काम बाकी आहे ते पूर्ण करायचे आहेत आणि काही नवीन सुधारित सांगितलं ते काम व्हावं यासाठी आज आला. नक्की विश्वास आहे की ते करतीलच.
सर, काल परिवहन मंत्र्यांनी इथे दौरा केलेला, आज इकडच्या स्थानिक आमदारांनी दौरा केलेला, पूर्ण कामकाजाची पाहणी केलेली आहे. वाटतं आठ तारखेपर्यंत हे न्यायालय लोकांच्या उपस्थितीत उद्घाटन होईल?
हो हो नक्कीच उद्घाटनापूर्वी सर्व काम पूर्ण होईल. पुढच्या तीन चार दिवसात स्वच्छतेचं काम अ, जास्त बाकी आहे, तर ते पुढच्या तीन चार दिवसात पूर्ण करू आम्ही.
पण काल जे परि- परिवहन मंत्री होते यांनी आवाज चढवला होता, त्यांनी सांगितलं होतं की खूप असं कामं पेंडिंग आहे, त्या सगळ्या गोष्टी सूचना ज्या सांगितल्या त्याच्या पालन होतील.
हो हो त्याच्यामध्ये फर्निचर जे आहे ते सध्या उपलब्ध आहे ते ते अरेंज करायचं, व्यवस्थित ज- योग्य ठिकाणी ठेवायचं आणि स्वच्छता करायची, एवढंच काम बाकी आहे.
परिवहन मंत्री, आमदार आणि कार्यकारी अभियंता ज्यांचं आहे म्हणणं की आम्ही आठ तारखेला कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा हा पार पडेल. आता नक्कीच ही बघण्याजोगी गोष्ट आहे की नंतर आतमधली सुशोभीकरणाची गोष्ट जर लवकर पूर्ण झाली तर नक्कीच लोकांच्या सेवेमध्ये नऊ तारखेच्या नंतर हे कोर्ट लोकांना पाहायला मिळेल की अजूनही ह्याला अवधी वाढते की नाही हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.